आता आम्ही पोचलोत केज तहसीलच्या गोडाऊन, जे की तालुक्याला धान्य पुरवठा करणारं एक केंद्र आहे. आपण बघू शकतो गाडी आलेली आता धान्याची आणि गाडी उतरण्याचं कामही सुरू आहे. खरं तर देशात आपण बघतोय राजकारण कुठं चाललंय आणि सामान्य लोकांना ज्यांना आयुष्य जगायचंय, ज्यांना खायचंय, त्यांच्या धान्याची अवस्था आपण बघणार आहेत. जरा इकडे बघा, जरा थोडंसं आत आपण बघू शकता, हे आहे धान्य. जरा जवळून आपल्याला दाखवतो मी, जरा आपण जवळून बघूया. हे धान्य आहे, हे आपण बघा की हे ज्वारी म्हणून आलेले ज्वारी. आता मला वाटतं गहू बंद झाले काही की ज्वारी आणली. आणि ज्वारी कशी आहे हे बघा जरा पुन्हा एकदा. म्हणजे हे आता माननीय अजितदादा पवार बी आलेले आहेत बीडलाच, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ गेला तर खूप चांगलं होईल. एकीकडे आपण पालकमंत्री आहात त्या जिल्ह्याचे, बीड जिल्ह्याचे, ज्या जिल्ह्यातील गोरगरिबांना आपण हे राशन देत आहात. बोलायची भाषा वेगळी साहेब, राजकारणासाठी लोकांची मतं जिंकणं बी वेगळं आहे, परंतु या गोरगरिबांना हे अन्न कसं खायचं हे जरा सांगा अजितदादा. आपण तर कधी खाऊ शकणार नाही, ते नाव बी घेऊन ये आम्ही, परंतु खरंच गोरगरिबांनी हे अन्न खाता येईल का? या ज्वारीचं आहे काय? जरा जवळून आणखी एकदा झूम करून जरा दाखवू आपण यांना. ही ज्वारी आहे का? खरं तर जवळ आल्यावर ज्वारी वाटतच नाहीये ही. खरं तर जनावरं सुद्धा खाणार नाहीत याला, जनावरं सुद्धा अजिबात खाऊ शकणार नाहीत अशी ज्वारी. माननीय बीड जिल्हा अधिकारी साहेब, IPS आहात आपण, 100% आपण मोठ्या परीक्षा देऊन आलेला आहात, समाज बी आपल्याला कळला असेल हे कसं खायचंय हो. आपण या जिल्ह्याचं या ठिकाणी पूर्ण नेतृत्व करत आहात. या जिल्ह्याचं काही बरं वाईट हे जिल्हाधिकारी महोदय, हे आमदार, खासदार, पालकमंत्री सोडून देऊया थोड्या वेळ, हे येतील जातील साहेब, परंतु तुम्ही आमच्यासाठी कायमचे आहात. खरं तर काय चाललंय या जिल्ह्यामध्ये हे पाहायला तुम्हाला कदाचित राजकारणामुळे वेळ नाही, कारण राजकीय लोकांनी तुम्हाला असं काही दाबून टाकलेलं आहे की लोकांचा आवाज सुद्धा तुमच्यापर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत येऊ शकत नाही सध्या, अशी अवस्था आहे. आपण बघू शकता. आम्ही मात्र ठीक आहे, कोणी आरक्षणात कोणी कशात गुंतलेले आहोत, त्याच्यामुळं शासनाकडे लक्ष द्यायला आता कुणालाच वेळ नाही मला वाटतंय. मात्र शासनाची अवस्था आहे, बिचारे कर्मचारी आपलं काम करतात. बघा सगळीकडं हे आता पोते आलेले आहेत ना, या सगळ्या पोत्यामध्ये आपण जर बघितलं तर अशाच प्रकारची ज्वारी जी निकृष्ट दर्जाची आहे ही खचाखच भरून यायला म्हणून गाड्या भरून येत आहेत. मात्र याच्यात काय दडलंय हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज मी बघू शकता, थोडं मी तुम्हाला मुद्दाम, खरं तर ही खूप वाईट अवस्था आहे, पुन्हा एकदा दाखवतोय. ही ज्वारी आहे, जरा आपण बघितलं तर हे बघा, ही ज्वारी आहे, ही लोकांनी खायची आहे आणि लोकांना मिळणार आहे. लोकांनी बी विचार करावा, मतदान करताना फुकटचं मिळालंय, हे असलं जर फुकटचं मिळत असेल याच्यापेक्षा जनावर कितीतरी चांगली असं आम्हाला वाटतंय. जरा आपला मी का जोडायलो हा संबंध, कारण तुम्हाला निवडणूक काळामध्ये तुम्हाला फुकट अन्नधान्य राशन देण्याची शासनाची भूमिका होती. आता हे फुकट खा असं माती आणि त्याच्यामध्ये किडे मुंग्या आळ्या हे खाण्यासाठी तुम्हाला कदाचित शासन पुरवत आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की बीड जिल्हा प्रशासनानं यापुढे तरी किमान या व्हिडिओची दखल घेऊन आम्ही कसंही करून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू आणि जे काही आमचे या ठिकाणी सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत त्यांना विनंती करू आम्ही हा व्हिडिओ. आणि ही अवस्था केजची नाही आहे, केज गोडाऊनची नाही आहे, बीड जिल्ह्यातल्या सगळ्याच गोडाऊनमध्ये ही ज्वारी येते, लक्षात घ्या, ही ज्वारी आहे. तर आमची विनंती आहे प्रशासनाला, माणूस म्हणून बी थोडा विचार करा. सगळं काही राजकारण सगळं प्रशासनावर चालता येत नाही, सगळं कायद्यावर बी चालता येत नाही. काहीतरी जरा अंतकरणात जाणीव ठेवा. गोरगरीब सगळ्याच जाती धर्मातले गोरगरीब हे खाणार आहेत. आपल्याला आम्ही विनंती करतो की याच्यात सुधारणा करा. जर सुधारणा केली नाही पुढच्या वेळेस अशा निकृष्ट दर्जाच्या गाड्या केज गोडाऊनला आम्ही येऊ देणार नाही, कोणत्याच परिस्थितीत येऊ देणार नाही. आदरणीय तहसीलदार महोदयांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहे की अशा प्रकारचं धान्य केज तहसील गोडाऊनमध्ये जे की इथल्या लोकांना जाणार आहे तालुक्यातल्या, आम्ही अजिबात उतरू देणार नाही. याच्यासाठी आम्ही जनजागृती करू आणि लोकांना बाध्य करू की अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. आणि यानंतर मात्र असे जर धान्य येत असतील तर नक्की शिवाजीराव आपल्याला सगळ्यांना, राहुल आपल्याला अशा लोकांसाठी ही खरी आंदोलन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा, हे ज्वारी म्हणताच येत नाही याला,
बेकार ज्वारी नाही.
जनावर
ही ज्वारी नाहीच. याच्यात बघा तुम्ही, जनावर सुद्धा खाऊ शकणार नाहीत अशी अवस्था आहे.
नाही ना, जनावर सुद्धा खाऊ शकत परिस्थिती आहे.
तर आम्ही पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो, लोकप्रतिनिधींना विनंती करतो, जबाबदार यंत्रणेला विनंती करतो की हे जे सगळं गोडाऊन आता भरलेलं आहे, या गोडाऊनमध्ये असं जर निकृष्ट धान्य भरलेलं असेल तर याची चौकशी व्हावी, तपासणी व्हावी आणि यापुढे तरी किमान अशा प्रकारचं जे भरलेलं गोडाऊन आहे निकृष्ट अशा या अन्नधान्यानं हे गरिबांना देऊ नये अशी आमची हात जोडून प्रशासनाला विनंती आहे. आदरणीय मॅडम, आम्ही आपल्याकडं केज तहसीलच्या गोडाऊन अंतर्गत हा जो माल आलेला तो एका पिशवीत घेऊन आलेलो आहोत. आमची आपल्याला एक आदराची विनंती एवढीच आहे की हा जो माल आहे अतिशय निकृष्ट दर्जाचा, केज तालुक्यातील गोरगरीब लोक खाणार आहेत. आम्ही एवढीच आपल्याला विनंती करायला की ही गाडी उतरू नये. आमची केजवासियांची मागणी आहे, केज विकास संघर्ष समितीची मागणी आहे. जर अशा प्रकारचं राशन उतरलं गेलं तर आम्हाला नाही लाजानं एक तीव्र आंदोलन लोकांना बरोबर घेऊन करावं लागेल. एवढी आदराची विनंती.